नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सुपर केन नर्सरी. तर सुपर केन नर्सरी शासन किती अनुदान देतं, त्याला अर्ज कसा करायचा आणि ती ला नर्सरी कशा पद्धतीने आपण उभारायची, ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आपण पाहू सुपर केन नर्सरी शासनाने आता नवीन आदेश काढला होता, ते म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार ह्या नर्सरीसाठी तुम्हाला दहा हजार रुपये किंवा खर्चाच्या पन्नास टक्के यापैकी जो निमी रक्कम असेल किंवा जी कमी रक्कम असेल ते तुम्हाला दिली जाणार आहे. तर ह्यासाठी आपण बघू लाभार्थी कोण असणार आहेत. तर वैयक्तिक लाभार्थी म्हणजे वैयक्तिक शेतकरीसुद्धा ह्यासाठी अप्लाय करू शकतो, शेतकरी गट अप्लाय करू शकतात, शेतकरी उत्पादक कंपनी, कृषी क्षेत्रात काम करणारे सहकारी संस्था हे या महाडीबीटीवर अर्ज करू शकतात. लाभार्थीची निवड हे प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य, म्हणजे जो प्रथम अर्ज करेन त्याची आधी अगोदर निवड काढली जाईल. तर अशा पद्धतीने ही निवड होणार आहे. तर ही निवड प्रक्रिया पूर्ण जर पाहायची म्हटलं तर शेतकऱ्याची निवड झाल्यानंतर त्याचे एस्टिमेट कृषी सहाय्यक करून देणार, त्यानंतर त्याला पूर्वसंमती तालुका कृषी अधिकारी देणार आहेत. सुपर केन नर्सरीचे काम पूर्ण झाल्यानंतर त्याची मोका तपासणी मंडळ कृषी अधिकारी करतील. त्यानंतर मोका तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी, अधीक्षक कृषी अधिकारी यांना ती शिफारस करतील. तर अशा पद्धतीने ही त्याची निवडीची प्रोसेस राहणार आहे. तर चला तर आपण पाहू यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा. तर बघा, गुगल आपण गेलं, महाडीबीटी लॉग इन फॉर्मवर क्लिक केलं. त्यानंतर ह्या ठिकाणी बघा वैयक्तिक शेतकरी, ह्या ठिकाणी आपण त्याचा फार्मर I D टाकू. शेतकऱ्याचा फार्मर टाकून ओ टी पी पाठवायचा आहे आपल्याला आणि जो आलेला ओ टी पी आहे तो ओ टी पी टाकून त्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस करायची आहे. आपला अशा पद्धतीचे पेज दिसतं आपल्याला. ह्या ठिकाणी आपण घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करणार. त्यानंतर बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्झी घटक ह्यामधील बाबी निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची, जिल्हा, तालुका, गाव, आपला फार्म I D, सर्वे क्रमांक आणि घटक. आता घटक निवडताना काय करायचं आपल्याला, घटक निवडताना आपल्या ठिकाणी फ्लेक्झी घटक निवडायचा आहे बा, फ्लेक्झी घटक. त्यानंतर पीक प्रकार ऊस निवडायचा आणि ॲक्टिव्हिटी सुपरकेन नर्सरी. त्या ठिकाणी आता प्रस्तावित क्षेत्र बघा, ह्या ठिकाणी आपण जर एक हेक्टर केलं आणि जतन जर केलं तर त्यांना आपल्याला पॉपअप विंडो अशा पद्धतीने ओपन होती की ते आपण जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटी सुपरकेन नर्सरी आपण निवडली आणि प्रस्तावित क्षेत्र हेक्टरमध्ये आपण टाकणार आहे, म्हणजे आपल्याला टाकायचं आहे शून्य पॉईंट शून्य दोन एवढ्या घटक आपण करणार आहे दोन गुंठ्यासाठी. लिमिट बी दोन गुंठ्यासाठीच यांचं आहे. आणि जतन करायचा अर्ज, अर्ज जतन केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अर्ज पाहता येतो. हा घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. अजून करायचं असेल तर आपण येस म्हणायचं, नसेल तर नो, एकच अर्ज करतो आपण, नो निवडू तिथं आणि अर्ज सादर करा यावर क्लिक करायचं आपल्याला.
त्यानंतर पहा या घटकावर क्लिक करायचं. ओके, आणि ह्या चौकोनी बॉक्सवर टिक करून पे ॲप्लिकेशन फीवर क्लिक करून आपण पेमेंट ह्या ठिकाणी इथून करू शकतो. मेक पेमेंट करायचं आणि पुढे सांगितल्या प्र पद्धतीने आपण प्रोसेस करणार आहे. I am P S निवडून या ठिकाणी पे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अशा पद्धतीने करायचं आपल्याला. क्यू आर नंतर खाली क्यू आर कोड येतो आणि क्यू आर कोडमध्ये दुसरा मोबाईलने तो क्यू आर कोड स्कॅन करून आपण तो पेमेंट करू शकतो. तर ही सुपर केन नर्सरीची माहिती सांगितली या ठिकाणी व कशा पद्धतीची सुपर केन नर्सरी असते हे तुम्हाला पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनच्या खाली देतो. हे तुम्ही व्यवस्थित वाचून ह्या पद्धतीने जरी केलं तरी अतिशय उत्तम आहे, कारण अशी अतिशय डीपमध्ये माहिती आणि व्यवस्थित सुटसुटीत माहिती करून सांगितली व्हिडिओच्या चित्रही व्यवस्थित लावून त्यांनी, त्यामुळे काहीच तुमचं म्हणजे इथं शंका राहणार नाहीत. ह्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली काय वाटलं तुम्हाला कमेंट सुचवा, कमेंट करा आणि इतरांबरोबर व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी याचा लाभ घेतील. धन्यवाद.